नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील marathi भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तसेच अनअकॅडमी हा जो काही भारतातील सर्वात मोठा ऑनलाईन शैक्षणिक प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस हे लॉन्च होत असतात. या ठिकाणी दोन प्रकारचे कोर्सेस असतात, एक असतो फ्री ऑफ कंटेंट आणि एक असतो पेड कोर्सेस. हे दोन्ही कोर्सेस जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्हाला पेड कोर्ससाठी suhaslive आणि फ्री कंटेंट अनलॉक करण्यासाठी सुद्धा suhaslive हा कुपन कोड तुम्हाला यूज करायचा आहे.
आपला आजचा महत्त्वाचा मुद्दा आहे विद्यार्थी मित्रांनो, इम्पॉर्टंट सोशल मीडिया ॲप्स. म्हणजेच दैनंदिन जीवनामध्ये आपण जेवढेही सोशल मीडिया ॲप्स यूज करतो त्याबद्दल परीक्षेमध्ये एखादा दुसरा प्रश्न विचारला जातो. तर जेवढेही महत्त्वाचे हे जे काही सोशल मीडिया ॲप आहेत त्याबद्दलचे आपण त्या ॲपची स्थापना, ते जे काही ॲप आहे त्या ॲपचं मुख्यालय आणि त्या ॲपचे सद्यस्थितीतील CEO कोण आहेत हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. ह्या जेवढेही सोशल मीडिया ॲप असतील त्या सर्वांची माहिती तुम्ही लगेच वहीमध्ये लिहून घ्या. त्या सर्व ॲपचे मुख्यालय, CEO आणि त्या ॲपची स्थापना केव्हा झाली हे सुद्धा तुम्ही लगेच वहीमध्ये लिहून घ्या. आणि व्हिडिओ झाल्यानंतर मग व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये हा व्हिडिओ शेअर करा. अशाच प्रकारचे आपण नवनवीन दररोज न चुकता आपण महत्त्वाचे मुद्दे कव्हर करत चाललोय, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांपर्यंत माहिती पोहोचावी ही सुद्धा माझी एक आशा आहे. ठीक आहे, चला तर विद्यार्थी मित्रांनो, मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम पहिलं ॲप आहे गुगल, जे की जगातील सर्वात जास्त सर्च इंजिन म्हणजेच सर्वात जास्त सर्च केलं जाणारं इंजिन आहे, म्हणजेच गुगल इंजिन. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट, गुगलची स्थापना झाली 4 सप्टेंबर 1998ला. हा गुगलचा लोगो आहे. गुगलची स्थापना किती झाली? 4 सप्टेंबर 1998ला. गुगलचं मुख्यालय आहे कॅलिफोर्निया, जे की USA मध्ये आहे आणि गुगलचे सध्याचे CEO आहेत सुंदर पिचाई. इम्पॉर्टंट माहिती आहे, याचा स्क्रीनशॉट काढून घेण्यापेक्षा तुम्ही वहीमध्ये व्यवस्थित ॲप हे लिहून घ्या. एका ठिकाणी तुम्ही जेव्हा असं नोट्स काढताल त्या ठिकाणी ॲपचं नाव आणि त्या ॲपबद्दल ह्या ज्या महत्त्वाच्या मी 3 गोष्टी सांगतो त्या 3 गोष्टी लगेच लिहून घ्यायच्या. ठीक आहे, महत्त्वाचा मुद्दा आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. पुढचं सर्च इंजिन आहे म्हणजेच पुढचं ॲप आहे यूट्यूब. या ठिकाणी यूट्यूबचा हा लोगो आहे. यूट्यूबची स्थापना झाली 14 फेब्रुवारी 2005ला. यूट्यूबचं मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये आणि हे USA मध्ये स्थित आहे आणि यूट्यूबचे CEO आहेत सुसान वोजसिकी. महत्त्वाचा मुद्दा आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचं ॲप्लिकेशन आहे फेसबुक. हे फेसबुकचं लोगो आहे, सर्वजण यासोबत चर्चित आहेत. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, फेसबुकची स्थापना झाली 4 फेब्रुवारी 2004 रोजी.
फेसबुकचं मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये, हे USA मध्ये आहे आणि फेसबुकचे CEO आहेत मार्क झकरबर्ग. महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुढचा ॲप आहे इंस्टाग्राम. हा आहे इंस्टाग्रामचा लोगो. इंस्टाग्रामची स्थापना झाली 6 ऑक्टोबर 2010ला. इंस्टाग्रामचं मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये, USA या देशामध्ये आणि इंस्टाग्रामचे CEO आहेत अदम मोसेरी. महत्त्वाचे व्यक्ती आहेत आणि महत्त्वाचं ॲप्लिकेशन आहे, विचारलं जाऊ शकतं. पुढचा ॲप आहे टेलिग्राम. हा टेलिग्रामचा लोगो. टेलिग्रामची स्थापना झाली मार्च 2013मध्ये. टेलिग्रामचं मुख्यालय आहे लंडन, जे की UK मध्ये आहे आणि विद्यार्थी मित्रांनो टेलिग्रामचे CEO आहेत पावेल डुरोव. ठीक आहे, या ठिकाणी टेलिग्रामचं वर्णन झालं आहे. तर मी सर्व विद्यार्थ्यांना एक गोष्ट सांगू इच्छितो, जे पण विद्यार्थी आपल्या या यूट्यूब चॅनलच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन झाले नसेल त्यांनी लगेच टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. जर तुम्हाला जॉईन होता येत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला तुम्ही क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दोन गोष्टीचा फायदा होतील. पहिली गोष्ट, दररोजच्या क्लासेसची लिंक भेटून जाईल आणि दररोज जेवढेही क्लासेस होतील त्यातील महत्त्वाच्या क्लासेसच्या PDF सुद्धा तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टपणे डाउनलोड करता येतील. या ठिकाणी जर सापडत नसेल तर टेलिग्राम चॅनल ओपन करा, तिथे सर्च करा डेली current affairs marathi, असं जरी सर्च केलं तर तुम्हाला टेलिग्राम चॅनलचा आमचं जे काही चॅनल आहे, जो काही ग्रुप आहे तो भेटून जाईल. या ठिकाणी तुम्ही नक्की अवश्य जॉईन व्हा, जेणेकरून खूप सारा फायद्याचा ग्रुप आहे. या ठिकाणी कसल्याच प्रकारचं डिस्कशन अलो नसतं, म्हणजेच डिस्कशनला परमिशन नाही. या ठिकाणी 1 to 1 conversation असतं, म्हणजेच ॲडमिन टू मेंबर्स. ठीक आहे, तर नक्की तुम्ही जॉईन व्हा. पुढचं ॲप्लिकेशन आहे पबजी. पबजी तुम्हाला सर्वांनाच माहीत असेल, खूप पॉप्युलर गेम झालेला आहे सध्या. पबजीची स्थापना झाली 23 मार्च 2017ला आणि पबजीचं मुख्यालय हे सुद्धा आहे कॅलिफोर्नियामध्ये, USA आणि पबजीचे CEO आहेत चांगहन किम. महत्त्वाचा मुद्दा आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचं ॲप्लिकेशन आहे अमेझॉन, सुप्रसिद्ध सोशल मीडिया ॲप्लिकेशन किंवा याला आपण असं म्हणू शकतो की ऑनलाईन शॉपिंग प्लॅटफॉर्म. ठीक आहे, तर हे अमेझॉनचा लोगो आहे. अमेझॉनची स्थापना झाली 5 जुलै 1994ला. अमेझॉनचं मुख्यालय आहे वॉशिंग्टनमध्ये, जे USA मध्ये आहे आणि अमेझॉनचे CEO आहेत जेफ बेझोस. महत्वाचे व्यक्ती आहेत, चर्चित व्यक्ती असतात, नेहमी नेहमी परीक्षेला विचारलं जातं यांच्याबद्दलचं क्वेश्चन की अमेझॉनचे CEO कोण आहेत, तर कोण आहेत? जेफ बेजोस. महत्वाचा प्रश्न आहे, लगेच लिहून घेऊ शकता. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुढचं ॲप्लिकेशन आहे फ्लिपकार्ट. हे सुद्धा एक ऑनलाईन शॉपिंग ॲप्लिकेशन आहे, ज्याच्या थ्रू जेवढेही कस्टमर्स असतील, ग्राहक असतील, ते ऑनलाईन पद्धतीने व्यवहार करू शकता, ऑनलाईन पद्धतीने शॉपिंग करू शकता, ज्यामध्ये ग्रॉसरी आली, स्टेशनरी आली, क्लॉथिंग आली, वेगवेगळ्या प्रकारच्या कॅटेगरीजमधले जेवढेही माहिती असेल किंवा जेवढेही गुड्स असतील ते सर्व ऑनलाईन पद्धतीने मागवले जाऊ शकतात. या ठिकाणी फ्लिपकार्टची स्थापना झाली 2007ला. फ्लिपकार्टचं मुख्यालय आहे बेंगलुरू या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, फ्लिपकार्टचे CEO आहेत कल्याण कृष्णमूर्ती. फ्लिपकार्टचे CEO कोण आहेत असा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे, त्याच्यामुळे हा मुद्दा नोट करून घ्या किंवा याला स्टार मार्क करून घ्या. कोण आहेत CEO? कल्याण कृष्णमूर्ती. पुढचा ऍप्लिकेशन आहे विद्यार्थी मित्रांनो पेटीएम. हा पेटीएमचा लोगो आहे आणि पेटीएमचं जर तुम्हाला हे जर विचारलं ब्रीद वाक्य तर काय आहे? Seal of trust we care. या ठिकाणी पेटीएमची स्थापना झाली ऑगस्ट 2010 मध्ये. पेटीएमचं मुख्यालय आहे नोएडा, जे की युपी मध्ये स्थित आहे आणि युपीची राजधानी तुम्हाला सर्वांनाच माहित आहे काय आहे? लखनौ. आणि युपीचे मुख्यमंत्री कोण आहेत? आदित्यनाथ योगी. आणि युपीच्या राज्यपाल कोण आहेत? आनंदीबेन पटेल. या ठिकाणी पेटीएमचे CEO आहेत विजय शर्मा. महत्वाचे व्यक्ती आहेत, इम्पॉर्टंट व्यक्ती आहेत, नेहमी चर्चेमध्ये असतात न्यूजमध्ये. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पुढचं ऍप्लिकेशन आहे झूम ऍप्लिकेशन. हे ऍप्लिकेशन कोरोनाच्या काळामध्ये अत्यंत पॉप्युलर झालेलं आहे. ज्या ठिकाणी झूम मीटिंग याचा तुम्ही जास्तीत जास्त शब्दाचा हा आवाज तुम्ही ऐकलेला असेल की झूम मीटिंग, झूम मीटिंग किंवा गुगल मीटिंग. ठीक आहे, या दोन ऍप्लिकेशनचा सर्रास वापर झालेला आहे. या ठिकाणी आपण झूमचा वापर कशासाठी करतो? व्हिडिओ कॉलिंग किंवा व्हिडिओ कॉन्फरन्सिंग. ऑनलाईन टीचिंगच्या प्लॅटफॉर्मवरती झूम ऍप्लिकेशन सर्रास उपयोग केलं जाणारं सर्वात पॉप्युलर ऍप्लिकेशन आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो झूमचं स्थापना झाली 21 एप्रिल 2011. झूमचं मुख्यालय आहे कॅलिफोर्निया, जे की US मध्ये आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो झूमचे CEO आहेत इरिक युआन. काही शब्द कठीण असतात परंतु विचारले जाऊ शकतात आणि हे झूम ॲप शक्यतो विचारले जाण्याची शक्यता आहे, कारण की खूप पॉप्युलर आणि चर्चित ऍप्लिकेशन आहे. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, हा जो काही आपला marathi भाषेमधला कंटेंट सुरू झालेला आहे किंवा आपण जो काही marathi भाषेतला, मायबोली भाषेतला आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे, हा जर तुम्हाला आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. जेवढे हे व्हिडिओ आपण अभ्यासाच्या रिलेटेडचे बनवत असतो ते कृपया करून तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून जेवढेही विद्यार्थी ज्यांना खरंच मनातून अभ्यास करायची इच्छा असते परंतु कंटेंट अभावी ते दूर राहतात, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. पुढचं ऍप्लिकेशन आहे हॉटस्टार. हॉटस्टार या ऍप्लिकेशनची स्थापना झाली फेब्रुवारी 2015 मध्ये. हॉटस्टारचं मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी आणि मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे. आणि हॉटस्टारचे CEO आहेत अजित मोहन. महत्वाचा प्रश्न आहे, महत्वाचा ऍप्लिकेशन आहे. विद्यार्थी मित्रांनो पुढचं ऍप्लिकेशन आहे Netflix. Most popular trending app आहे हे. हा नेटफ्लिक्सचा लोगो आहे. नेटफ्लिक्सची स्थापना झाली 29 ऑगस्ट 1997ला. नेटफ्लिक्सचं हेडक्वार्टर म्हणजेच मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये.
लक्षात घ्या, बऱ्याच ॲप्लिकेशन आपण आतापर्यंत पाहिले. मोस्ट ऑफ 90% ॲप्लिकेशनचं हेडक्वार्टर कुठे आहे विद्यार्थी मित्रांनो? कॅलिफोर्निया, जे की USA मध्ये आहे. हे सुद्धा तुम्ही गांभीर्यानं गोष्ट याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि नेटफ्लिक्सचे CEO आहेत रीड हेस्टिंग्ज. महत्वाचं ॲप्लिकेशन आहे, चर्चित आणि पॉप्युलर ॲप्लिकेशन आहे, विचारलं जाऊ शकतं. पुढचं ॲप्लिकेशन आहे स्नॅपचॅट. यंगस्टरमध्ये मोस्ट फेमस ॲप्लिकेशन आहे. स्नॅपचॅटची फॉर्मेशन म्हणजे स्थापना झाली सप्टेंबर 2011 म्हणजे 2011 मध्ये. आणि स्नॅपचॅटचं सुद्धा मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये, जे की USA मध्ये आहे. आणि स्नॅपचॅटचे जर CEO विचारले तर कोण आहेत? इव्हेन स्पीच. ठीक आहे, महत्वाची गोष्ट आहे, महत्वाचं ॲप्लिकेशन आहे. पुढचं ॲप्लिकेशन आहे ट्विटर. हा ट्विटरचा लोगो. ट्विटरचं स्थापना झाली 21 मार्च 2006ला. मुख्यालय आहे ट्विटरचं कॅलिफोर्निया, हे सुद्धा कॅलिफोर्नियामध्ये आहे. आणि ट्विटरचे CEO आहेत जॅक डोर्से. मला कोणी सांगू शकेल का ट्विटरच्या या CEOने या आपल्या कोरोनाच्या काळामध्ये किती निधी मंजूर केलेला होता? मी आपल्या दररोजची जी काही सकाळची चालू घडामोडीची सिरीज सुरू असते आपली सकाळी 7 वाजताची, त्यामध्ये हा प्रश्न मी समाविष्ट केलेला होता. जर कोणाला माहीत असेल तर नक्की तुम्ही कमेंट करून सांगा की जॅक डोर्सेनी, जे की ट्विटरचे CEO आहेत, त्यांनी कोरोनाच्या कालावधीत किती निधी मंजूर केलेला होता. पुढचा ॲप्लिकेशन आहे विचॅट. हा विचॅटचा लोगो. विचॅटची स्थापना झाली 21 जानेवारी 2011ला. विचॅटचं मुख्यालय आहे शेनझेनमध्ये, जे की चायनामध्ये स्थित आहे. आणि विचॅटचे CEO आहेत अलेन झांग. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. पुढचं ॲप्लिकेशन आहे ट्रूकॉलर, जे की सर्वच ॲप्लिकेशन किंवा सर्वच जे काही माणसं आहेत पॉप्युलर आहे ॲप्लिकेशन, सर्वच ते आपल्या मोबाईलमध्ये यूज करतात. या ठिकाणी ट्रूकॉलरची स्थापना झाली 23 सप्टेंबर 2009ला. ट्रूकॉलरचं मुख्यालय आहे स्टॉकहोममध्ये आणि ट्रूकॉलरचे CEO आहेत अलन मामेडी. ठीक आहे, महत्वाचं ॲप्लिकेशन आहे, विचारलं जाऊ शकतं. या ठिकाणी पुढचं ॲप्लिकेशन आहे UC browser. हा UC ब्राउझरचा लोगो आहे. परंतु जे काही चायनीज किंवा चीनी ॲप्लिकेशनमध्ये बंद किंवा बॅन झालेल्या ॲप्लिकेशनमध्ये याचा समावेश झालेला आहे, परंतु प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्याच्यामुळे UC browser आपण या व्हिडिओमध्ये समाविष्ट केलेला आहे. UC ब्राउझरची स्थापना झाली 2004ला स्थापना झाली होती. प्रचंड मोस्ट पॉप्युलर ॲप्लिकेशन होतं हे. मुख्यालय आहे याचं गाउनडोंगमध्ये, जे की चायनामध्ये आहे. आणि CEO आहेत UC ब्राउझरचे योनगोफू you. ठीक आहे, चायनीज नाव आहे, विसरू नका. पुढचं ॲप्लिकेशन आहे शेअरिट. हे सुद्धा मोस्ट पॉप्युलर ॲप्लिकेशन आहे. याची स्थापना झाली 28 एप्रिल 2013ला. मुख्यालय आहे बीजिंग, जे की चायनामध्ये स्थित आहे. आणि शेअरिटचे CEO आहेत मायकेल क्यूई. ठीक आहे, महत्वाचं आहे, विचारलं जाऊ शकतं. पुढचं ॲप्लिकेशन आहे स्काईप.
हा झाला स्काईपचा लोगो. स्काईपची स्थापना झाली 29 ऑगस्ट 2003ला. मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये आणि CEO आहेत निकलस जेनस्ट्रॉम. महत्वाचा आहे, विचारलं जाऊ शकतं. पुढचं टिकटॉक, जे की सर्वांनाच माहित आहे, बॅन झालेलं आहे. हे जे काय टिकटॉक ॲप्लिकेशन आहे याची स्थापना झाली होती सप्टेंबर 2016ला आणि अल्पावधीत काळामध्ये हे प्रचंड पॉप्युलर झालेलं होतं. याचं सुद्धा मुख्यालय आहे कॅलिफोर्नियामध्ये, जे की USA मध्ये स्थित आहे आणि टिकटॉकचे CEO आहेत इमिंग झांग. ठीक आहे, महत्वाचा प्रश्न आहे, विचारला जाऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे महत्वाचे सोशल मीडिया ॲप्स, त्यांचे CEO, त्याची स्थापना आणि त्याचं मुख्यालय कुठे कुठे आहे ते. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर जरूर आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, टेलिग्राम ग्रुपमध्ये किंवा स्टडी रिलेटेडच्या ग्रुप्समध्ये हा व्हिडिओ जरूर शेअर करा. आणि तुम्हाला आम्हाला जर काही सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर नक्की तुम्ही बिनधास्तपणे कमेंट करून सांगा.
तसेच विद्यार्थी मित्रांनो, अनअकॅडमी जो की भारतातील सर्वात मोठा ऑनलाईन शैक्षणिक प्लॅटफॉर्म आहे, या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो वेगवेगळ्या परीक्षांसाठी वेगवेगळ्या प्रकारचे कोर्सेस हे आपल्या मायबोली भाषेमध्ये लॉन्च होत असतात. या ठिकाणी दोन प्रकारचे कोर्सेस असतात, एक असतो फ्री कंटेंट आणि एक असतो पेड कंटेंट. आता या ठिकाणी काय झालेलं आहे, फ्री कंटेंट जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्हाला सुरुवातीला तो अनलॉक करावा लागेल आणि अनलॉक करण्यासाठी तुम्हाला एक कोड यूज करावा लागेल, कुपन यूज करावं लागेल, ज्याचं नाव आहे suhaslive. हा कोड फक्त तुम्हाला यूज करायचा आहे. आणि जेव्हा तुम्हाला एखादा कोर्स परचेस करायचा असेल, विकत करायचा असेल, तेव्हा सुद्धा तुम्ही suhaslive हाच कोड तुम्हाला यूज करायचा आहे. जेव्हा फ्री कंटेंट अनलॉक करायचा आहे तेव्हा सुद्धा हा कोड, आणि जेव्हा एखादा कोर्स तुम्हाला विकत घ्यायचा असेल तेव्हा सुद्धा तुम्हाला हाच कोड यूज करायचा आहे, ज्या ठिकाणी तुम्हाला 10% discount सुद्धा भेटणार आहे. या ठिकाणी तुम्हाला उदाहरण सांगायचं म्हटलं तर पोलीस भरतीचा जबरदस्त एक कोर्स लॉन्च केलेला आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील टॉप एज्युकेटर तुम्हाला अगदी आपल्या समजेल अशा भाषेमध्ये शिकवणार आहेत. तसेच comprehensive course for MPSC PSI mains साठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे टॉप एज्युकेटर सुद्धा तुम्हाला शिकवणार आहेत. याच्या माध्यमातून खूप चांगले कोर्सेस आहेत हे, आणि या ठिकाणी अगदी आपल्या परवडणाऱ्या किमतीमध्ये सर्व कोर्सेस उपलब्ध आहेत. जर तुम्हाला 1 महिन्याचा घ्यायचा असेल, 3 महिन्याचा घ्यायचा असेल, 6 महिन्याचा घ्यायचा असेल, 12 महिन्याचा घ्यायचा असेल, अगदी 24 महिन्याचा सुद्धा घ्यायचा असेल तरी सुद्धा सर्व प्रकारच्या कॅटेगरीमध्ये हे कोर्सेस अवेलेबल आहेत. आणि कुठल्याही महिन्यामध्ये तुम्ही कोर्स घेऊ शकता, फक्त तुम्हाला कोड यूज करायचा आहे suhaslive, SUHAS Suhas LIVE, suhaslive या नावाचा तुम्हाला कुपन कोड यूज करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला फ्लॅट 10% discount सुद्धा भेटून जाईल. क्लिअर? तुम्हाला सर्व गोष्टी समजल्या असतील अशी मी आशा बाळगतो. त्यामुळे आजच डाउनलोड करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अनअकॅडमी बद्दल, त्याच्या पेड कोर्सेस बद्दल सुद्धा माहिती दिलेली आहे. तुमच्याकडे अँड्रॉइड असू द्या किंवा iOS version असू द्या, दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हा कोर्सेस किंवा दोन्ही प्लॅटफॉर्मवरती हे ऍप्लिकेशन उपलब्ध आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या pdf तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा.
तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.